आमच्या नेत्या पंकजाताई मुंडे यांच्याबद्दल काल जी काही आक्षेपार्ह पोस्ट करण्यात आली त्याबद्दल रात्री आपले सगळे समाज बांधव पोलीस स्टेशन येथे दोन तीनशे कार्यकर्ते जमले आणि पोलीस प्रशासनानेही त्यांना आम्हाला सर्वांना सहकार्य केलं आणि त्या आरोपीला अटक केलं. बाबांनो, हा विचार जो आहे हा संस्काराचा विचार आहे. आपल्यामध्ये संस्कार रुजवणं खूप महत्वाचं आहे. दुसऱ्यांचे जे संस्कार आहेत ते वेगळे संस्कार आहेत. आपणही अशा काही वाईट पोस्ट करायच्या नाही, परंतु त्या ज्या काही पोस्ट झाल्या त्या पोस्ट बद्दल आपण कधी अर्ध्या रात्री रस्त्यावर उठलं पाहिजे आणि ओबीसी काय आहे हे आपण दाखवून दिलं पाहिजे. ही ही लढाई एका समाजाची नाही किंवा एका जातीची नाही किंवा वंजारी जातीची नाही किंवा धनगर जातीची नाही, ही संस्काराच्या विरुद्ध संस्कार ही लढाई आहे. त्यामुळे सगळ्यांनी इथून पुढे जे काही होणार आहे, जो काही आपल्यावर अन्याय अत्याचार होणार आहे, जो काही मायक्रो ओबीसीवर अन्याय अत्याचार होणार आहे, त्यासाठी आपण सगळ्यांनी खंबीरपणे रात्रंदिवस काम करायला पाहिजे आणि एकत्र यायला पाहिजे. आपण या ठिकाणी सर्वजण जमलात आणि आपली जी काही एकी या ठिकाणी दाखवली त्याबद्दल पुनश्च खरं आपल्या सर्व ओबीसी बांधवाचे मी अभिनंदन करतो आणि पुन्हा तुम्ही संघर्षानं पेटून उठाल ही सगळ्यांना आवाहन करतो आणि या ठिकाणी थांबतो.
जी घटना घडली त्या घटनेचा निषेध करण्यासाठी आपण सगळेजण या ठिकाणी उपस्थित आहोत. आपण शिकलेले, चांगल्या घरात जन्माला आलेले, चांगल्या संस्कृतीतले सगळे आपण आहोत. यानंतर आपल्या नेत्याच्या विरोधामध्ये मग तो कोणीही असो, त्याच्या विरोधामध्ये कोणीही पोस्ट टाकू नये ही पहिली विनंती. जिंतूरचा असेल, सगळ्या सगळ्या समाजाचा असेल, अशा पोस्ट टाकू नका आणि आपल्या पण पोरांना कोणाच्या विरोधामध्ये वाईट पोस्ट टाकायची नाही. यानंतर अशा वाईट पोस्ट जर टाकल्या गेल्या तर त्याला कायदेशीर तर आपण मार्ग काढणारच आहोत, पण आम्हाला रस्त्यावर उतरायची वेळ येऊ नये ही एकदा तुम्हाला हात जोडून विनंती. यानंतर पी I साहेबांना काल रात्री सगळ्या पोलीस प्रशासनानं आपल्याला खूप सहकार्य केलं, त्याच्या वडिलाला सुद्धा अटक केली, मुलाला अटक केली, त्यामुळे प्रशासनाचे बी आभार आणि मार्केटच्या सगळ्या व्यापाऱ्याचे आभार. तुम्ही आलात, तुमच्या सगळ्यांचे आभार.
कालची जी काही घटना घडलेली आहे तर त्या घटनेच्या अनुषंगाने पोलिसांनी तात्काळ तो जो अल्पवयीन मुलगा आहे त्याला अटक केलेली आहे. त्याचा जो पालक आहे म्हणजे वडील, ज्याच्या नावावर मोबाईल आहे, तर त्याच्या वडिलाला बी अटक केलेली आहे. आणि ती पोस्ट जो कोणी लाईक आणि शेअर केलेली आहे, फॉरवर्ड केलेली आहे, तर त्याला सुद्धा आपण आरोपी करणार आहे. तपास त्याच्यामुळं आता आपलं जे आंदोलन झालंय ते आपण सर्वांनी शांततेत.